Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Solapur शहर काँग्रेसचे प्रवक्ते नागनाथ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त एक हजार वह्यांचे वाटप. आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते भव्य नागरी सत्कार. सोलापूर मध्यच्या धडाडीच्या कार्यसम्राट आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते सोलापूर शहर काँग्रेस प्रवक्ता माननीय नागनाथ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मध्याच्या आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, नागनाथ कदम काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ता असून माझ्या निवडणुकीमध्ये दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस निवडून देण्यासाठी महत्त्वाचे काम केले. गल्लीतील रस्ते, दिवाबत्ती, ड्रेनेज किंवा कोणतेही काम असू द्या, माझ्या पाठीमागे लागून निधी घेऊन गोरगरिबांचे कामे करत असतात. असे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ता असल्याने त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा देते. या प्रसंगी दहावी व बारावी विद्यार्थ्यांचे गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आला व पहिली ते दहावी विद्यार्थ्यांना हजार वह्या वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादल कमिटीचे सरचिटणीस अशोक कलशेट्टी व एजाज बागवान, धोंडप्पा तोरंगी, बाळशंकर हंसाटे यांनी वाढदिवसानिमित्त आपले विचार व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सैपन इनामदार, राजू कदम, अमोल साळी, रवींद्र काळे, अभिषेक निकंबे, रामचंद्र येरवडे, मोहम्मद सिंदखेडे, आप्पा माशाळकर, कोंडीलाल नदाफ, राज शिंदे, बबलू गाडगे, welcome हॉलचे मालक अल्लाउद्दीन शेख सर्व कार्यकर्त्यांनी नागनाथ कदम यांचा सत्कार केले व वार्डातील महिला कार्यकर्ते व विद्यार्थी काँग्रेस कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक अनेक उपस्थित होते.
परिसरातले ते नेते आहेत. अनेक वर्षापासून ते माझ्यासोबत काम करतात. जसं ते म्हणाले, माझी दोन हजार नऊ ची निवडणूक, दोन हजार चौदाची, दोन हजार एकोणीसची, खूपदा नाराज होतात, माझ्यावर ओरडतात पण काँग्रेस कमिटीमध्ये पण बोलतात, पण शेवटी काँग्रेस काय विसरत नाही. मी मी म्हणत नाही, काँग्रेस पक्षामुळे तुम्ही आपण सगळे एकत्रित आहोत आणि म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानते. आमच्यामध्ये पण काही जर भांडणं असलं तरी ते बाहेर ते कधी जाऊ देत नाही.
नाही तर काय चार चौघांना सवय असते आमच्यामध्ये, आमच्याला आम्हाला नाही सांगत पण बाहेर जाऊन आधी सांगतात, पण ते कधीच केलं नाही. ती एक निष्ठा आहे शिंदे साहेबांबद्दल त्यांच्या मनात आणि पक्षाबद्दल. हे खरे काँग्रेसचा जो झेंडा आहे ते खांद्यावर घेतात आणि ते कसं घेतात, कारण का ते गोरगरिबांचं काम पण करतात. नेहमी माझ्याकडे एवढ्या महिलांना घेऊन येतात, मग रस्त्याचे काम, गटाराचं, लाईटिंगचं असेल, कोणाला गोळ्या औषधं असतील, काही असेल, नेहमी मला सांगतात आणि माझ्या संपर्कात असतात. आणि त्यांच्या माध्यमातून तुमचं देखील इकडे वॉर्डामध्ये खूप कामं, खूप जणांचा फायदा झालाय. तर नागनाथ कदमजी, तुमचे मनापासून आभार. काँग्रेस पक्षासाठी तुम्ही नेहमी लढत असता, झडत असता आणि काँग्रेसपेक्षा काँग्रेस पक्षापेक्षा जास्त करून म्हणजे काँग्रेस पक्ष हा गोरगरिबांचा पक्ष आहे हे तुम्ही या गोरगरिबांना दाखवता नेहमी. आणि ती जी आपली आपलं घोष वाक्य आहे त्याची खरी अंमलबजावणी तुमच्यासारखे नेते आणि कार्यकर्ते करत असतात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. हा जो हद्दवाढ परिसर आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अनेक वर्ष आम्हाला बघत आहात, इथे खूप कामं व्हायची आहेत, ह्या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे. इथे अजून रस्ते व्हायचे,
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पाण्याचे.